जालना येथे दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर हे आज एसीबीच्या जाळ्यात अडकले आहे आणि या कारवाईमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्याचे बिल काढून देण्यासाठी दहा लाख रुपयांची लाच त्यांनी मागितली होती आणि ही लाच आज स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयामध्ये जालना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतली आहे ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण जालना जिल्ह्यात व शहरात पसरली असता एकच खळबळ उडाली आहे यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानाची सुद्धा झाडझडती करायला सुरुवात केली असून संपूर्ण निवासस्थान हे हसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे व कसून चौकशी सुरू आहे यावेळी त्यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेत आयुक्तांच्या कारनाम्याचा पाढा प्रसारमाध्यमांसमोर मांडला यावर कारवाई झाली ती योग्य झाली असल्याचे मत यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे या सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या, या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील भारती चालना एका संतोष खांडेकर आयुक्त आहे याच्या विरोधामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय कॉन्ट्रॅक्टरने त्याला या ठिकाणी दहा लाखाची लाच घेताना या ठिकाणी रंगीना आहे अशी माहिती मिळती आणि आता त्याच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे हा खरोखर संतोष कांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या या ठिकाणी तक्रारी दाखल होत्या आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी होता याच्या मालमत्तेची चौकशी करावा संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डी मार्ट तिथल्या प्रझाण मॉलमध्ये याच्या दोन ते तीन गाळे त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं या बाहेर जिल्ह्यामध्ये यांचे पॉपर्टी याच्या पुढे प्रॉपर्टी चौकशी करावा आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी हो दिल्या होत्या हा भ्रष्टाचारी अधिकारी आहे यांना इथं जालन्यामध्ये राहून मागच्या पाच वर्षापासून इथं असल्याकारणाने यांनी मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय फुडारी सुद्धा सहकार्य करत आहेत त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता याची सुद्धा चौकशी करावी अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहे आता अधिकारी आता बारकाईने चौकशी केली तर बहिण आमची एसीपी एसीपीला विनंती आहे अधिकाऱ्याला चौकशी चांगली करावा याची जर खोसून खो, चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे काय सांगणार म्हणजे तिथं माती यालाच म्हणतात तिथं माती अतिशय आनंदाचा दिवस आहे म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला महानगरपालिकेच्या पालिकेच्या माध्यमातून अतिशय गोरगरिबांचे पैसे दिलेले नाही दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही जे रस्ते खराब प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्य अत्याचार झाले अक्षरशः इथं नदीमध्ये जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये दोन मुलांचा जीव गेलेला आपण आपण सर्वांनी बघितलं जेव्हा नगर नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता खन, के की खांड खांडेकर नको तरी सुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन घेऊनच इथं सगळी सुरुवात केली अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे आहेत त्यांचा खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजरगाव जसं फोपावत जातं तसं सगळ्या त्यांचा कर करप्शन सगळं फोपावत गेलेलं होतं बिन भोबाट मोकाटपणे करप्शन चालू होतं जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते लोक शाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्वसामान्यांसाठी असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेलं आहे अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत काहीतरी यातून धडा मिळेल कसं असतं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत जातो हा काळ खूप सोकावलेला होता आता कुठेतरी याला ब्रेक लागेल आणि खऱ्या अर्थानं जाळण्याची इथून पुढे फार भरभराट होईल इलेक्शन सुद्धा येतं या इलेक्शन मध्ये खूप काही गडबडी होणार होत्या त्याला सुद्धा आता ब्रेक लागलेला आहे आय एम व्हेरी हॅप्पी ांनी किराडकरांनी देखील अशीच माती केली धडा शिकवल्याशिवाय राहत नाही इथंच सगळं फेडावं लागतं जालना असं आहे इथले लोक असे काही पुण्यकर्म करणार आहेत की शेवटी त्रास होतो होतो त्यांना परंतु सगळे अधिकारी इथंच फेडून जातात आमच्या ईडीच्या रेड बद्दल काय सांगाल किती लागते किंवा कोण होत ते काय कोण होते म्हणण्यापेक्षा त्यांना मी असं म्हणून की ते लोकशाहीचे संरक्षक आहेत आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते आणि दहा लाख हव्या रुपयाची दाढ पडलेली आणि ही जी अमाऊंट आहे ही फार अतिशय किरकोळ आहे खांडेकरसाठी एवढा मोठमोठ्या अमाऊंट अगदी कोणत्या म्हणजे गाड़, कोणत्या गाडीमध्ये माल जायचा त्यांचा गावाकडे कोणाकोणाच्या नावानं प्रॉपर्ट्या खरेदी केल्या अक्षरशः सगळे इतंभूत सगळ्यांना माहिती होती परंतु सगळे फार त्रस्त झालेले होते म्हणून हा जो काही स्फोट झाला आहे हा स्फोट असाच झालेला नाही खूप दिवसाचं खदखदत होतं हे आज नाव हो द्या कोणाच्या कोणाच्या मार्फत होणारच होतं जे झालेलं आहे ते खूप छान झालेलं आहे आणि याचा एक का जुलमी जुन्मी अधिकाराचा इथे अंत झालेला आहे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रमनभूमी ऍप डाउनलोड करा व या धापोळीच्या जीवनात अपडेट राहा